डरकली का अजून? आत्ता क्लिअर झाली. काय तुला करायचं का? हर हर महादेव. अरे कोण म्हणायचं? अरे कवा आलायस? बढिया. जरा जाऊन गर्दी आहे का आज? नाही का? मी निघालेलो आमची भातची गँग आणि ही पुतणे गँग आमचे सगळे. आम्ही निघालेलो आहे कुठे? आणि दुसरं काय विलास. चला थांब की घोषणा द्या की छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी,
जय शिवाजी महादेव.
हर हर नमस्ते मित्रमंडळ. तर आम्ही आज चाललेलो आहे विलासगड, तसेच मल्लिकार्जुन मंदिर आहे तिथे. तर त्यांचा आज आम्ही आमच्या छोट्या कुटुंबाला आज दर्शन घडवून देणार आहे. म्हणजे फर्स्ट टाइमच इथे आलेत आणि बघूया त्यांना हा नजारा कसा वाटतोय. आणि त्यांना इथला जर अनुभव द्यायचा होता, त्यांना एवढा जास्त पायऱ्या चढता येत नाहीत म्हणतात, पण इथलं जे आता निसर्गरम्य बघून ते पाऊस पण छान असा चालू आहे, त्यामुळं एक वेगळीच मजा येणार आहे बघायला आज. तिथल्या लहान पक्ष्यांसाठी लावलेलं ते पण दाखव, लहान पक्ष्यांसाठी ठेवलेले खाऊ, पाणी, सगळी सुविधा.
काका तू परत आवाज कसली करवी
पोचलो का शिवशंभू? हा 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 हा. आणि खूप मेहनतीनंतर आम्ही पोचलो मल्लिकार्जुन महादेव. हर हर
महादेव,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी.
आणि आम्ही बरोबर इथे पोचल्यावर इतका जबरदस्त पाऊस चालू झाला आहे की बासच, एकदम जोरात पाऊस चालू आहे इथं मल्लिकार्जुन मंदिरावरती.
होय की साचलंय ना.
आणि बरोबर ढगावरती आहे आम्ही. समोर असं मस्तपैकी ढग आहे आणि आम्ही त्याच्यावरती. हम्म. एक एक जायचं, थांब खाली वाकून. इकडे जे नंदी आहे की नाही, अखंड वाकड्या तोंडाचा नंदी फक्त इथंच आहे बरं का, आपल्या कुठंच नाही, लक्षात ठेव. हां, फक्त एकटाच आहे. आणि तिकडे तिकडे एक मोठा नंदी आहे.
चला आता या जाऊ जोर.
हां घेतलास? आता इथं आलो आता. आणि शेवटी आम्ही पोचलो आमच्या विलासगडावर. आहे विठ्ठलाचं मंदिर, तसेच पीरबाबा मंदिर आहे, कृष्ण मंदिर आहे, बांधकाम. हा असा मस्त असं वातावरण आहे इथे. इथे सुद्धा एक दगडाचं बांधकाम आहे आणि ते कशा पद्धतीचं आहे, हे का बांधकाम होतं आणि ह्याचा यूज काय होता त्या काळात, जबरदस्त बघा आहे तसं आहे. वरती वातावरण बघितलं तर एक नंबर जबरदस्त खतरनाक लोक आहेत.
मस्तपैकी पाण्याची सोय पण आहे वरती. प्रॉपर विलासगडावरती असणार ही पाण्याची सोय.
शिव इकडे.
कसं नियोजन केलं असेल काय.
नाही रे मग
तरी मित्रांनो आम्ही हाच जो पॉईंट इथून आमचं गाव दिसायचं त्याच पॉईंटवरती आम्ही बरोबर आलोय. पण आता इथं आम्ही बरोबर असं इतक्या हाईटवरती आहे की नाही, तुम्हाला गाव सोडा काहीच दिसणार नाही. बघा पाठीमाग सगळं ढग आहे आणि ह्या ढगात यायची इच्छा होती.
आणि त्या पूर्ण व्हाईट व्हाईट पूर्ण पांढरं झालंय. आम्हाला ते काहीच दिसत नाही.
सगळ्या ढगांनी भरलेला आहे.
ओके
असला दृश्य तुम्हाला कधी कधीच बघायला भेटेल बघा.
ओके आणि काय
हा माझा भाऊ दगड मारत आहे. कोणाच्या दगडात पडलं ना.
काय यार यार.
तर त्याला चोपतील लोक, चोपतील. तिथं दिवा लावला.
तर मित्रांनो इथे यायचं ह्या गडावरती कारण एकच होतं महत्त्वाचं, आपल्या गावाजवळच्या गडावरने जर ज्यांना जायला जमत नसेल तर ते रायगडला जाऊन काय करणार. तर सगळ्यात पहिला तुम्ही आपल्या <clears throat> गावातले जितके पण गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांना एकदा व्हिजिट द्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला समजेल की महाराजांनी आपल्या त्या काळात असतानासुद्धा इतके गडकिल्ले आपण तयार केले. हां इकडून जायचं थांबा. मग ह्या लहान आमच्या फॅमिली मेंबरला आणायचं कारणच एक होतं की इथला विलासगड त्यांना दाखवायचा होता नक्की कसा आहे. तर असे खूप सारे गडकिल्ले आहेत, नक्कीच लहान मुलांना आपल्या इथे दर्शन द्या, ते दर्शन घडवा, जेणेकरून त्या काळात काय काय गोष्टी होत होत्या हे त्यांनासुद्धा लक्षात येईल. पुन्हा भेटू. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.